अनेक भाषामध्ये नंतर त्यांनी त्याला अनेक लेखकांनी, अनेक वाचन करणाऱ्यांनी त्याला ट्रान्सलेशन करून जगभरमध्ये दिलेला. त्यांच्या लेखणीची ती जी तेजस्विनी आज आपल्याला पाहायला मिळती. हे 19
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे
आज देशभर नव्हे, कोणत्या जातीमध्ये, पोट जातीमध्ये जन्म घेतला, परंतु त्यांचा कार्य इतका अफाट आहे का आज जी आपण पृथ्वी जगावर केलं हे आपण आज विशेष मी तुम्हाला ज्या पद्धतीने आपण बघतोय का 1.5 दिवस आजच्यामध्ये 1.5 वर्षामध्ये ही ज्याला लेखणी कादंबरी.
महाराष्ट्रात असा कोणता नेता नाही की त्या मातंग समाजाचे आशू पुसणार आहे. जे असेल ते आपले मंत्री अब्दुल सत्तार साहेब आहे. मित्र हो, तुमचं आमचं भाग्य आहे आणि सखाराम आयराचं बी भाग्य आहे की असा मंच मातंग समाजाला कोणी देत नाही. हा मंच आहे तर अब्दुल सत्तार साहेबांना आपल्याला दिलेला आहे.
आणि पुढील दोन शब्द सखाराम आयरे आपले व्यक्त करतील.
तथागत भगवान गौतम बुद्ध जयंतीचे शिल्पकार म्हणावं लागेल असे आमचे नेते माननीय मंत्री अब्दुल सत्तार साहेब, अमीर भैया, नंदूजी सहारे साहेब, सर्व या मंचवर सर्व शिवसैनिक पदाधिकारी.
कशा परिस्थितीमध्ये केलं, त्यावेळची परिस्थिती, त्यावेळचा अनेक लोकांना सत्ता त्यावेळेस आपली नव्हती, सत्ता अनेक वेळेनंतर बदलते राहिली. सत्तांतर झाल्यानंतर अनेक जे आपले नेते असतात, लोकशाहीप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी आपल्याला घटना दिली, त्या घटनेमध्ये कुणाला आमदार बनवायचं, कुणाला खासदार बनवायचं, हे अधिकार या पवित्र घटनेने कोणी दिला असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं. मध्ये अनेक वर्षापासून ज्या ज्या वेळेस मी विनंती करतो, आमच्या भगिनी असेल, आमचे बांधव असेल, अनेक जाती धर्माचे लोक जसे मदत करतात, त्या अण्णाभाऊ साठेच्या शब्दाप्रमाणे वागणारी मंडळी कुठं असेल तर ती आपल्या सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. हे काय राजकीय.